आपण ते नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण खिरीची रेसिपी बघणार आहे. आज आपण चार वेगवेगळ्या प्रकारच्या खीर कशा बनवायच्या ते बघणार आहे. आता मार्गशीर्ष चालू आहे, तर मार्गशीर्षमध्ये वेगवेगळ्या निवेद्यासाठी आपल्याला गोडाचे पदार्थ लागतात. मग देवीच्या निवेद्यासाठी वेगवेगळ्या अशा आपण चार खिरीचे प्रकार बघणार आहे. चला तर मग वेळ न घालवता खिरीच्या रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. भोपळ्याची खीर बनवायला हा लाल भोपळा मी किसून घेतला आहे. एक वाटी आहे हा भोपळा किसून घेतलेला. त्याला आपण तुपावर थोडा परतून घेणार आहे. गॅसवर कढई ठेवली आहे मी. कढई आपली छान तापली आहे. आता एक चमचा तूप टाकते, एक ते दोन चमचे तूप टाकायचे आहे. त्याच्यात किसलेला भोपळा टाकते मी. भोपळा आपल्याला तुपावर छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो थोडासा उग्रस असा वास असतो तो सर्व निघून जातो तुपावर परतल्यामुळे. त्यात हे पाच सहा काजू मी पाण्यात भिजत घातलेले ते टाकते, ते पण आपल्याला छान तुपावर परतून घ्यायचे आहेत. काजूमुळे खिरीला आपल्या एक छान घट्टपणा येतो. दोन मिनटं छान तुपावर परतून घ्यायचं आपल्याला. दोन मिनटं परतल्यावर त्याच्यात हे एक वाटी दूध टाकते मी. दूध टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून एक मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे भोपळा. त्याच्यावर एक मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकून थोडी वाफ काढून आपल्याला भोपळा नरम करायचा आहे. किसलेला आहे त्यामुळे लगेच नरम पडतो. दोन मिनटं झाले आहेत, आपलं दूध पण छान सुकलं आहे आणि भोपळा पण छान नरम पडला आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आणि थंड करून हे मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात काढून मी थंड करून घेतले. आता हे बारीक वाटून घेते भोपळा आणि काजू, याची पेस्ट करून घेणार आहे. अशी छान बारीक पेस्ट करून घेतले मी. टोपात मी हे दूध तापायला ठेवलेलं आहे, ते दूध पण आपलं तापलं आहे. त्याच्यात ती पेस्ट टाकते मी.
सर्व पेस्ट मी याच्यात घातली आहे आणि मिक्सरचं भांडं पण धुवून थोडंसं पाणी टाकलं आहे. त्याला छान उकाळी यायला द्यायची आहे. सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला टाकलेलं मिश्रण. त्याच्यात अर्धी वाटी मी साखर टाकते. चवीनुसार जेवढं कमी जास्त गोड पाहिजे तुम्हाला चवीनुसार टाकायचे अंदाजाने. साखर एक वाटी साखर टाकली मी. एक वाटी आपल्याला भोपळ्याचा किस होता तर एक वाटी साखर टाकले. आणि दूध पाव लिटर आहे, जास्त नाही आहे. छान असा दाटसरपणा आला आहे आपल्या खिरीला. आता एक उकाळी काढायची आहे आपल्याला. छान अशी उकाळी आली आपल्या खिरीला दोन मिनटं. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून टाकूया. त्याला वरून आपल्याला काजू घालायचे आहेत, पण ते आपण ते तुपावर परतून घालणार आहे थोडे, म्हणजे क्रिस्पी लागतील दाताला खाताना. आता गॅसची फ्लेम मी बंद करते. आता एक चमचा ह्याच्यात वेलची पूड टाकते मी वरून. हा छोटा चमचा घेतला आहे मी. आता ते मिक्स करून घेऊया व्यवस्थित आपण. आता तूप तुपावर आपण थोडे काजू परतून घेऊया. दोन चमचे तूप टाकले आहे मी, त्यात हे वाटीभर काजू टाकते. काजूचे दोन तुकडे करून घेतलेत मी. छान तुपावर आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे सोनेरी रंगावर. छान असे काजू आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता हे चारही खिरीमध्ये घालण्यासाठी मी एकदमच सर्व परतून घेते तुपावर काजू. आणि छान क्रिस्पीपणा एक खिरीला येतो आपल्या. छान असे भाजले. आता गॅस बंद केला आहे मी याची फ्लेम. खीर खाताना थोडासा क्रंचीपणा येतो काजू असे छान आपण भाजून घेतले की. आता ह्याच्यात थोडे काजू टाकते मी. ह्याच्यात तुम्ही मनुका पण टाकू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकायचे. अशी आपली भोपळ्याची खीर रेडी आहे. तर वरीची खीर बनवायला एक वाटी हे वरीचे तांदूळ घेतलेत मी, ते आपल्याला आधी शिजवून घ्यायचे आहेत. एक वाटी वरीचे तांदूळ आहेत, तर ह्याच वाटीच्या मापाने आपल्याला दोन वाटी पाणी घ्यायचे आणि ते उकळायला ठेवायचे आहे. आता वरीचे तांदूळ मी आधी काढून ठेवते. टोपात पाणी घेऊया दोन वाटी. गॅसची फ्लेम चालू करायची आपल्याला आणि पाण्याला छान उकळी यायला द्यायचे. पाण्याला आपल्या उकळी येईपर्यंत आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया दोन तीन वेळा.
आधी आपल्याला ह्याला वरीचा भात करून घ्यायचा आहे खिरीसाठी. दोन ते तीन वेळा छान आपण तांदूळ धुवून घेतलेत. आता पाण्याला पण आपल्या उकळी आली आहे. आता ह्याच्यात हे तांदूळ घालून घेते मी. पाणी सगळं गाळून घेतलं. आता सर्व तांदूळ ह्याच्यात काढते भिजलेला. अगदी दोन मिनटात आपला हा वरीचा भात होतो. पाणी एकदा तुम्ही उकळून घेतलात तर पटकन होतो. सर्व तांदूळ घातला आहे मी याच्यात. आपल्याला बारीक गॅसवर सर्व भात शिजवून घ्यायचा आहे. भात सुटसुटीत होण्यासाठी आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे त्यात. अशी छान उकळी आली की आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकून गॅसची फ्लेम बारीक करून ठेवायची वाफेवर. असा आपला भात दोन मिनटात छान शिजला आहे. नाईंटी पर्सेंट आपला भात शिजला आहे. आता त्याच्यात हा एक कप मी दूध टाकते. दूध टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि एक कप त्याच मापाने पाणी पण टाकते. त्याला छान आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही दोन्ही कप दूध टाकायचं असेल तर दोन्ही कप दूध पण टाकू शकता. थोडी घट्ट झालेली म्हणून दोन कप टाकले आहे मी. एक कप दूध आणि एक कप पाणी. त्यात अर्धी वाटी ही साखर टाकते मी. अर्धी वाटी म्हणजे छोटे दोन चमचे आहेत. सर्व मिक्स करून घ्यायचे. अर्धा चमचा वेलची पूड टाकते. पातळ घट्ट कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीप्रमाणे ठेवायची, तुम्हाला किती पातळ घट्ट पाहिजे खीर. आता ही मी एवढी पातळ ठेवली आहे. आता ती अजून थोडी शिजली की अजून घट्ट होणार आहे आणि थंड झाल्यावर मग ती अजून घट्ट होते, म्हणून थोडी अशी पातळ ठेवली आहे मी. आता वरी आपले सगळे छान शिजलेत, बघू शकता तुम्ही सर्व वरी शिजलेत. याला पण छान उकाळी आली आहे. एकसारखं आपल्याला अशी ढवळत राहायची खीर, नाही तर खाली लागू शकते. आता पूर्ण आपले वरीचे तांदूळ शिजले छान. आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया आणि त्याच्यावर अशी ही काजू टाकूया जे आपण आधीच फ्राय करून ठेवलेत.
यात थोड्याशा मनुका पण तुम्ही टाकू शकता, मनुका पण छान लागतात खिरीत. या तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. शेवयांची खीर बनवायला हे पाव लिटर एवढं दूध घेतलं आहे मी, ते आता आपण गरम करायला ठेवूया. आता हे शेव घेतलेत मी, शेवया घेतल्यात ह्या मी, त्यातल्या आपल्याला थोड्या काढायच्या आहेत. ह्या अशा थोड्या सफेद आहेत, म्हणजे ह्या भाजलेल्या नाही आहेत, ते आपल्याला थोड्या तुपावर परतून घ्यायला लागतील. जर भाजलेले शेव घेतला तर भाजायची गरज लागत नाही. हे भाजलेले नाही आहे, थोडे सफेद दिसत आहेत, ते आपल्याला भाजायला लागतील. थोडे आपण तुपावर परतून घेऊया याला. आता एवढे घेतलेत मी शेव. शेवया भाजून घ्यायला मी हे कढईत एक चमचा तूप टाकते आहे, त्याच्यावर या शेवया थोड्या परतून घेणार आहे. थोड्या शेवया आपण भाजून घेतल्या आहेत. आता गॅसची फ्लेम बंद केली मी. आता दूध तापायला ठेवले, त्यात ह्या शेवया टाकायच्या आहेत आपल्याला. सर्व शेवया टाकून घेतल्या आहेत मी याच्यात. आता आपल्याला फक्त याला एकच उकळी काढायची आहे, कारण गरम दुधात टाकल्याबरोबर शेवया त्या वाफेनेच छान नरम होतात, त्याला शिजवायची जास्त जरूरत लागत नाही. फक्त एक उकाळी काढायची आपल्याला. एक उकाळी आली, आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया. जास्त जर आपण शिजवल्या तेव्हा तर आपल्याला छान दिसतात ते शेवया झालेल्या, पण थंड झाल्यावर मग पूर्ण त्याचा गोळा होतो, दूध पण आटून. म्हणून उकळत्या दुधात टाकल्या टाकल्याच आपल्याला एक कड काढून गॅस लगेच बंद करायचा आहे. लगेचच त्या नरम पडतात दुधामध्ये गरम, त्याला जास्त शिजवायची जरूरत नाही, पाच ते दहा मिनटं उगाचच. त्याच्यात वेलची टाकते, अर्धा चमचा वेलची पूड, काजू परतून ठेवलेले ते टाकले. त्यात चारुळा पण तुम्ही घातलात तरी छान लागते ही खीर. अशी आपली ही शेवयांची खीर पण रेडी आहे. एकदम झटपट पाच मिनिटात होती ही खीर शेवयांची, याला वेळ लागत नाही, फक्त आपल्याला दूध उकळायचीच जरूरत असते. पातळ घट्ट तुमच्या आवडीप्रमाणे त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. अशी छान सुटसुटीत झाली आपली खीर, बघू शकता. आता तांदळाची आपण शेवटची झटपट आणि खास अशी निवेद्याला पारंपरिक पद्धतीत, जेव्हा ही शेवया वगैरे काहीच नव्हते तेव्हा ही अशी भाताचीच खीर, सर्वात सोपी आणि सगळ्यांना जमणारी अशी तांदळाची खीर. आम्ही तयार भात घेतला आहे, त्याच्यापासून आता झटपट अशी खीर बनवणार आहे. आता माझ्याकडे हा तयार भात होता म्हणून त्याच्यापासूनच दाखवते खीर. जर तुम्ही जेव्हा भात बनवाल तेव्हा जर तुम्ही खीर बनवलात तर गरम गरम असतानाच घोटलात तरी पण ती छान खीर बनते. पण घोटण्यापेक्षा एकदा जर मिक्सरला अशी फिरवली की छान दाणेदार बनते खीर. यात थोडंसं पाणी टाकते मी, अर्धा कप, किंवा दूध टाकून पण तुम्ही फिरवू शकता. एकदाच फक्त मिक्सर चालू बंद चालू बंद करून असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. असं थोडं रवाळ टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला ह्याला फिरवून घ्यायचं आहे.
आता हे वाटलेलं आपण मिश्रण दुधामध्ये टाकूया. दुधाला पण आपल्या छान उकळी आलेली आहे. त्याच्यात हे वाटलेलं तांदळाचं मिश्रण टाकते मी. ही अर्धी वाटी साखर टाकते, दोन चमचे आहे. अशी छान उकळी काढायची, म्हणजे आपला सर्व जो तांदूळ आहे भात तो आणि दूध आहे ते मिळून यायला पाहिजे. त्यात तुम्ही हळद पाहिजे त्यात तुम्ही हळद पण टाकू शकता चिमूटभर रंगासाठी, किंवा केसर. मी आता अशीच सफेदच बनवते. अशी छान दाटसर झाली आपली खीर. आता त्यात हे मनुका टाकते मी. मनुका थोडेसे पाण्यात भिजवून घेतले, दहा एक मनुका टाकले आहेत. एक अर्धा चमचा मी वेलची पूड टाकते याच्यात आणि हे उरलेले आपले काजूचे तुकडे टाकले त्यात. अशी आपली तांदळाची खीर पण रेडी आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया. अशी आपली चारही खीरीची रेसिपी रेडी आहे. थोडेसे गुलाबाच्या पाकळ्याने मी त्याला डेकोरेट करते. अशा गुलाबाच्या पाकळ्याने मी छान खीर सजवली आहे. अशा इन्स्टंट आणि पटापट बनणाऱ्या खीरीच्या रेसिपी तुम्ही देवीला निवेदाला दाखवू शकता. ही शेवयांची खीर आहे, ही वरे वऱ्याची खीर आहे, जी तुमच्या उपवासाला पण तुम्ही खाऊ शकता. इवन भोपळा जर तुमच्या उपवासाला चालत असेल, काही काही जण खातात भोपळा पण उपवासाला, तर ही पण खीर चालू शकते तुमच्या उपवासाला. आणि ही तांदळाची खीर बनवली आपण, ही शेवयांची खीर. कशी वाटली तुम्हाला ही चारही खीरींची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका माझ्या चॅनलला. कशी वाटली तुम्हाला ही चारही खिरीची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.